दिवाळीच्या फटाकड्या अंगावर टाकून केला निर्घृण खून. कारण ऐकूनच तळपायाची आग मस्तकात जाईल. तरुणाईच्या मनामध्ये एखाद्याबद्दल सहानुभूती, आपुलकी उरलेली नाहीत. कोणाबद्दलच कोणाला काही वाटत नाही. एखाद्याला बेदम मारहाण करण्यात, अगदी जीव घेण्यातही कोणाला काही वाटत नाही. इतका क्रूरपणा वाढलेला आहे. ही व्हिडिओ पुढे पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जळगाव जामोद शहरातील संत रूपलाल नगरमध्ये हिरामन हिसल यांचे कुटुंब राहते. त्यांना 3 मुले आहेत. तीनही मुले पुण्यामध्ये कंपनीमध्ये काम करतात. त्यांचे कुटुंब जुन्या वस्तीतून रूपलाल नगरमध्ये काही वर्षापूर्वी राहायला आलेले होते. दिवाळीचा सण सर्वांनी कुटुंबासोबत साजरा करावा या हेतूने पुण्यामध्ये काम करणारे त्यांची मुले अतुल, अमोल आणि विनय हे तिघेजण दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी जळगाव जामोद येथे आलेले होते. दिवाळीसाठी कपडे, फराळ, फटाके खरेदी झालेले होते. सर्व कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण होते. दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी सणाच्या सायंकाळी संपूर्ण जळगाव शहरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी सुरू झालेली होती. अमोल हिस्सल फटाके फोडत होता. रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान जुन्या वस्तीत जाऊन फटाके फोडावे असे वाटल्याने 500 मीटर अंतरावर असलेल्या जुन्या वस्तीत फटाके घेऊन गेला. तिथे त्याचे चुलत भाऊ व इतर नातेवाईक राहतात. पिंपळाच्या झाडाजवळ फटाके फोडत असताना काही अंतरावर त्या वस्तीतीलच रहिवासी असलेले योगेश ताडे आणि शुभम ताडे फटाके फोडत होते. त्यांनी अमोलला फटाके फोडताना बघितले आणि खोडसाळपणा करण्यासाठी त्यांनी अमोलच्या अंगावर फटाके पेटवून फेकू लागले. त्यावेळी अमोल त्यांना माझ्या अंगावर फटाके टाकू नका असे म्हणत होता, पण ते दोघेही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसल्याने अमोल आणि त्या दोघांच्या मध्ये शाब्दिक चकमक सुरू झाली. फटाक्यांच्या आतिषबाजीसह शिव्यांचीही आतिषबाजी होऊ लागली. शिवीगाळीचे रूपांतर हाणामारीत झाले. योगेश आणि शुभम यांनी अमोलला लाथाबुक्क्यांनी मारहाण सुरू केली. तेवढ्यात त्यांचा मित्र ज्ञानेश्वर कोथळकर तेथे आला. त्याने अमोलसोबत वाद घालून त्याच्या कपाळावर वार केला. त्या तिघांच्या तावडीतून सुटका करून घेऊन अमोल सटकला. जवळच काकांचे घर असल्याने अमोल काकाच्या घरी गेला. काही वेळाने काकाच्या घरातून तो बाहेर पडला, पण त्याच्यावर पाळत ठेवून असलेल्या योगेशने अमोलला गाठले आणि पुन्हा वाद सुरू केला.
त्याने अमोलचे डोके दोन्ही हाताने पकडून एका घरासमोरील ओट्यावर जोरात आपटले. तसेच शुभम आणि ज्ञानेश्वरनेही अमोलला बेदम मारहाण केली. दरम्यान काही तरुणांचे अमोलसोबत भांडण होत असल्याची माहिती मिळाल्याने त्याचा भाऊ विनय धावत आला. त्याने भांडण सोडवले. दुचाकीवर एका नातेवाईकासह बसवून तेथून अमोलला घेऊन गेला. काही अंतरावर असलेल्या हॉटेलवर ते थांबले. डोक्यात वेदना होत असल्याने अमोल एका खुर्चीवर बसला. काही क्षणातच तो खुर्चीवरून खाली पडला. तो नेहमीसाठीच. त्याला भाऊ विनयने उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र अमोल कुठलाच प्रतिसाद देत नसल्याने त्याला तत्काळ स्थानिक रुग्णालयात हलवण्यात आले. कर्तव्यावर असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अमोल यास तपासून मृत घोषित केले. अमोलचा मृत्यू झाल्याची बातमी समजताच त्याचे नातेवाईकांनी रुग्णालयामध्ये एकच गर्दी केली होती. फटाके फोडण्याच्या क्षुल्लक कारणावरून एका तरुणाचा मारहाणीत मृत्यू झाल्याची खबर वाऱ्यासारखी शहरामध्ये पसरल्याने दिवाळीच्या रात्री एकच खळबळ निर्माण झाली. पोलिसांनी रुग्णालयामध्ये धाव घेतली. दुसऱ्या दिवशी शवविच्छेदन झाल्यावर मोठ्या शोकाकुल वातावरणामध्ये अमोलवर अंत्यसंस्कार करण्यात आले. शवविच्छेदन करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी डोक्यात अंतर्गत रक्तस्राव झाल्याने अमोलचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अभिप्राय दिला. मृतक अमोलचा भाऊ विनय हिसल यांच्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलिसांनी संशयित आरोपी योगेश रामदास ताडे वय वर्षे 22, शुभम रमेश ताडे वय वर्षे 27, ज्ञानेश्वर पंडित कोथळकर वय वर्षे 27 या तिघांच्यावर अपराध क्रमांक 490/2025 कलम 103(1), 3, 5 भारतीय न्याय संहिता 2023 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी सर्च ऑपरेशन राबवून आरोपींना तत्काळ ताब्यात घेतले. दुसऱ्या दिवशी स्थानिक न्यायालयासमोर उभे केले असता तिघांनाही न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली. आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. न्यायालय आरोपींना काय सजा देईल ते येणाऱ्या काळात समजेलच. मात्र फटाके फोडण्याच्या अगदी क्षुल्लक कारणावरून उद्भवलेल्या वादामध्ये क्रोधावर थोडे नियंत्रण ठेवले असते तर तिघांच्यावर गजाआड होऊन पश्चाताप करण्याची वेळ आलीच नसती आणि एका युवकाचा भर दिवाळीच्या दिवशी नाहक बळीसुद्धा गेला नसता. या घटनेचा तपास बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद महाजन, जळगाव जामोद पोलीस ठाण्याचे तत्कालीन ठाणेदार निचळ विद्यमान ठाणेदार नितीन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोड, पोलीस उपनिरीक्षक Narayan Sarkate, Nagesh Khade, Amol Pandit, police head constable Umesh Shegokar Verulkar, Sachin Rajput हे पुढील तपास करत आहेत.